लक्ष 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 लक्ष.
रिपाई जिल्हाप्रमुख प्रकाश लोंढे यांच्या समर्थनार्थ रिपाईचे शिष्टमंडळ पोलीस आयुक्तांची येत्या तीसला घेणार भेट. रिपाई पक्षाच्या महत्त्वपूर्ण बैठकीत घोषणा. सव्वीस रोजी हॉटेल हरियाली मुक्तिधाम, नाशिक रोड या ठिकाणी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या आदेशानुसार नाशिक जिल्ह्यातील Republican Party of India Athawale पक्षाच्या सर्व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांची आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात तसेच विविध महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करण्यासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. सदर महत्त्वपूर्ण बैठकीस रिपब्लिकन पक्षाचे पक्ष निरीक्षक काकासाहेब खंबाळकर, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट बी के बर्वे, राज्य उपाध्यक्ष श्रीकांत भालेराव यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की आपण मित्रपक्षासोबत जायचे की स्वबळावर लढायचे याचा संपूर्ण निर्णय नामदार आठवलेच घेणार असून स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच येणाऱ्या निवडणुकींना आपण सामोरे जाणार आहोत. तसेच येत्या तीस तारखेला सकाळी अकरा वाजता नाशिक शहर पोलीस आयुक्तांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा जिल्हा अध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्या समर्थनार्थ रिपाईचे शिष्टमंडळ घेणार भेट. पक्षाचे निरीक्षक काकासाहेब खंबाळकर, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट बी के बर्वे, राज्य उपाध्यक्ष श्रीकांत भालेराव यांनी सांगितलं आहे. सदर बैठकीला यावेळी युवक जिल्हाप्रमुख अमोल पगारे, जिल्हा उपाध्यक्ष भारत निकम, शहर अध्यक्ष समीर शेख, माजी नगरसेवक संजय भालेराव, रामबाबा पठारे, दिलीप नरवाडे, रिपाई नगरसेविका दीक्षा लोंढे, नैना वाघ, मनाली जाधव, पवन क्षीरसागर, सनी वाघ, नारायण गायकवाड, विनोद जाधव, राजू सूर्यवंशी, राजाभाऊ अहिरे, विश्वनाथ काळे, फकीरा जगताप, किशोर घाटे, भारत जगताप, भारत मसदे, सुनील रोकडे, रामनाथ शेजवळ, राजाभाऊ वानखेडे, आर डी जाधव, गौतम पगारे, गंगाभाऊ त्रिभुवन, आकाश भालेराव, चंद्रकांत भालेराव, प्रमोद बागुल, संतोष पाटील, समाधान जगताप, सुभाष बोराडे, महेंद्र तायडे, महेंद्र भगुरकर, सागर गायकवाड, कैलास केदारे, जीवन अहिरे, माधुरी भोळे, गुफाबाई भंदरगे, शांताबाई गाडे, सत्याबाई पगारे, विमलताई तडवी, अर्चना दिरगुडे, सोनू भालेराव, पंडित साळवे, गोटीराम पगार, सुनील यशवंते, किशोर गांगुर्डे, संतोष वाघ, वंदेश गांगुर्डे, भाऊसाहेब जगताप, दिलीप साळवे, सनी साळवे, विश्वनाथ होलीन, शालिग्राम बनसोडे, राजू पगारे, अंबादास गवारे, मंगेश जाधव, विक्रम गायकवाड, आकाश घुसळे आदींसह जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, महिला आघाडी, सर्व आघाड्यांचे प्रमुख पदाधिकारी तसेच रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोलतो बोलतो. प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः अभिवादन. मला वाटतं पॅन्थर चळवळ एकोणीसशे एकाहत्तर पासून आपल्या रिपब्लिकन पक्षात झालं. कार्यकर्ते ओळख, माझी ओळख देण्याची गरज नाही. मित्र, आठवलेच्या पाठीमागे आपला सर्व समाज आहे. समाजाचे लहान.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा एक पक्ष आहे आणि हा पक्ष रामदासजी आठवले साहेब आज चालवत आहेत. दादासाहेब गायकवाडांच्या नंतर बाबा साहेबांनी ही धुरा सांभाळली. तीन तारखेला या पक्षाचा वर्धापन दिन आहे. त्या दिनासाठी देखील संपूर्ण नाशिककरांनी यायचंच आहे. पण त्याआधी प्रकाश लोंढे यांच्यासाठी खेड्यापाड्यातून, गावागावातून एक एक प्रचंड असा मोठा मोर्चा निघाला जाईल. त्या मोर्चातून शिष्टमंडळ पुढे जाईल. तर मोर्चा हा व्हायला व्हायला पाहिजे. आपण जागृत लोक आहोत आणि जागृत असल्यामुळे मोर्चा हा गेला पाहिजे. आपल्या माणसावर जर अन्याय होत असेल पोलिसांनी.
Republican Party of India Nashik जिल्ह्याची अत्यंत महत्त्वपूर्ण मिटिंग, ही मिटिंग काकासाहेब खांबळकर यांच्या अध्यक्षतेखाली झाली. प्रमुख उपस्थिती थोर कायदेतज्ञ आणि रिपब्लिकन पक्षाचे लीगल ॲडवायझर बी के बर्वे साहेब, मी स्वतः श्रीकांत बांदा उपस्थित होतो. सगळे कार्यकर्त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. त्यांच्या मनामध्ये जे एक भीतीचं सावट होतं आणि आम्ही आठवले साहेबांच्या आदेशानुसार या ठिकाणी आलो. आठवले साहेब संपूर्ण या कार्यकर्त्यांच्या पाठीशी, लोंढे साहेबांच्या कुटुंबाच्या पाठीशी आहे. आणि उद्या होणारं जे इलेक्शन आहे स्थानिक स्वराज्य संस्थेचं, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, तालुका पंचायत, जिल्हा परिषद, तर आम्ही आमचा जो मित्र पक्ष आहे त्यांनी जर आमच्याशी जर सन्मानामध्ये बोलणी चालू केली आम्ही त्यांच्याबरोबर राहू, अन्यथा स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन कार्यकर्ते जो निर्णय घेतील त्याबरोबर आमचा पक्ष राहील, एवढंच या ठिकाणी.
नाशिककरांनी हा भूतो न भविष्य असा प्रचंड मोर्चा काढतील. या सी पी साहेबांना आम्ही जा विचारू, प्रकाश लोंढे गुन्हेगार आहे ते कोर्ट ठरवील, तर तुम्ही त्यांची ती बेइज्जत थांबवा, पक्षाची बेइज्जत थांबवा, असा इशारा मोर्चाने काढला.
Republican Party of India Athawale या पक्षाच्या वतीने नाशिक जिल्ह्यामध्ये आज महत्त्वपूर्ण कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीला काकासाहेब खंबाळकर, श्रीकांत भालेराव आणि मी स्वतः उपस्थित आहे. या बैठकीचं महत्त्व असं होतं, आगामी होणाऱ्या निवडणुकामध्ये रिपब्लिकन पक्षाची युती होईल नाही होईल, परंतु पक्षाच्या वतीने कार्यकर्त्यांची फळी निर्माण करणे आणि प्रत्येक गटामध्ये गणामध्ये आपले कार्यकर्ते तयार करणे आणि आपला सक्षम उमेदवार तयार करण्याची भूमिका निर्माण करण्यासाठी ही चिंतन बैठक होती. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की या प्रकाश लोंढे आमच्या पक्षाचा जिल्हाध्यक्ष होता, त्यावर राजकीय स्टंट म्हणून त्याच्यावर जे गुन्हे दाखल होत आहेत त्यासाठी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता या नाशिक महान नाशिकचे पोलीस आयुक्त कर्णिक साहेब यांना भेटण्यासाठी शिष्टमंडळ जाणार आहे. आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्याला शालीमारजवळ हार घालणार आणि त्यानंतर आमचं शिष्टमंडळ एवढा करता जाणार आहे की तुमची न्यायप्रविष्ट बाब आहे त्याच्यामध्ये आम्ही हस्तक्षेप करणार नाही, परंतु विनाकारण कोणाच्या सांगण्यावरून राजकीय स्टंट म्हणून त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करू नये आणि त्यांना विनाकारण त्रास देऊ नये आणि त्यांच्या कुटुंबांनाही त्रास देऊ नये, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. हा भारत देश आहे, लोकशाही देश आहे, न्यायप्रविष्ट बाब आहे, चौकशी तुमची निपक्षपाती हो झाली पाहिजे अशा प्रकारची आमची भूमिका. आमचा कसल्याही प्रकारचा पोलिसांवर दबाव टाकण्याची इच्छा नाही, परंतु चौकशी ही निपक्षपाती झाली पाहिजे आणि विनाकारण कोणाला तरी बोलून तुम्ही जर गुन्हे दाखल करत असाल तर ती गोष्ट चुकीची आहे, निंदनीय आहे. त्यामुळे आठवले साहेब यांच्या नेतृत्वात.